चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आपण देशी चिकनचा रस्सा बनवण्यासाठी अद्रक, लसूण, खोबऱ्याची पेस्ट तयार करून घेतली आहे आणि चिकनमध्ये हळद, मीठ टाकून आपल्याला व्यवस्थित मॅरिनेशन करायचं आहे. आणि आता हे आपल्याला कुकरला अद्रक लसूणची पेस्ट आणि त्याच्यात खोबरं पण थोडं टाकलेलं आहे, याची पेस्ट तेलामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित असे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चिकन ज्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं होतं ते आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला नंतर शिजवून घेतलेलं जे हे चिकन आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवायचं आहे. सर्व मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. काय काय वेळेस काय होतं तर मसाल्यांच्या गाठी होत्यात ना, त्यासाठी आपल्याला उलताण्याने हलवून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं शिजत ठेवायचं आहे. आपण अगोदरच चिकन काय केलं तर आळणी चिकन होतं ते कुकरला दोन शिट्ट्या करून घेतलं होतं आणि नंतर आपण फोडणीमध्ये ते डायरेक्ट ओतलेलं आहे आणि नंतर दहा मिनटं उकळू दिलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली देशी गावरान चिकन बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा आणि आमच्या रेसिपीला लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.